स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी परवा दिवशी नव्हतं का तुम्हाला सांगितलं की मी माझ्या मैत्रिणीबद्दल आहे ना तुम्हाला एक व्हिडिओ टाकन. तसे तर मैत्रिणी माणसाच्या आयुष्यात भरपूर येतात बरं का, पण काही कामाच्या नाही, काही कारणाने क्षुल्लक क्षुल्लक कारणाने माणसाला सोडून जातात. तशी माझी ती मैत्रीण आहे बरं का, जणू काही आमचा आदल्या जन्मीचं काही नातं असल्यावानी तिची आणि माझी मैत्री बालवाडीपासून जी होती तर आत्तापर्यंत लग्न झालं तरी पण आत्तापर्यंत आमची मैत्री कायम टिकून आहे. आणि तेवढंच प्रेम आणि तेवढंच जिव्हाळा आणि तेवढंच आपुलकी, याच्याबद्दल मी देवाची लय आभारी मानते बरं का. मला अशी मैत्रीण दिली देवाने, खरंच लय लय म्हणजे लय आभारी मानते. आमची मैत्री बालवाडीपासून सुरू झाली बरं का. तर झालं असं की त्यांच्या समाज, आता समाजाचं नाव सांगणार नाही बरं का, तेवढं अलाउड नसतं म्हणते ते यूट्यूबला. तर त्यांच्या समाजामध्ये ना एकदम सहा महिन्याच्या बाळापासून पूर्वीच्या काही लग्न करायचे, आत्ता आत्ता प्रथा बदलली बरं का. सहा महिन्याच्या बाळापासून लग्न करायची प्रथा होती, आत्ता आत्ता एवढ्या सात आठ वर्षामध्ये बदलली. तर तसंच तिचं बी तसंच झालं बरं का. म्हणजे तिच्या काकाची बायको आणि तिच्या भावाला ही दिली होती, म्हणजे असं साटलोटं लग्न झालं होतं. तर मग जरी लग्न लहानपणी जरी झालं ना तर मुलगी वयात आली का मग पाठवायची, असं त्या समाजामध्ये प्रथा होती बरं का. मग तिचं लग्न एक वर्षाची असताना झालेलं होतं. तर मग लग्न एक वर्षाची झालेलं अस असल्यामुळं तिच्या गळ्यामध्ये ना असं जाड मंगळसूत्र होतं बरं का. बालवाडीत यायची ना ती, तेव्हा असं जाड मणी मंगळसूत्र होतं, असं दो म्हणजे काळे मणी, मला अजून पण आठवतं बरं का. आणि पहिलीत असताना पण आहे ना, म्हणजे ती पूर्ण शाळा शिकूस तरच तिच्या म्हण नाही नाही सहावीत असताना ते नातं तुटलं होतं बरं का तिच्या पहिल्या घरचं, म्हणजे तिचा नंतर दुसरं लग्न झालं होतं. तर मग तुम्हाला सांगते, शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते पण स्टोरी लांब पण शकते. तर ती पहिलीत आल्यानंतर तिच्या गळ्यातलं ते मणिमंगळसूत्र असल्यामुळं पोरी तिच्या जवळ यायच्या नाही बरं का, तिच्याशी कोणी मैत्रिणी करायचं का कोणाच ठाऊक, तेव्हा पोरींना लय वेगळंच वाटायचं. मग पोरी तशा तिच्या संग वागायच्या ना, म्हणून मला तिच्याबद्दल इतकी म्हणजे असं प्रेम आणि आपुलकी वाटायची ना. आमच्या दोघींची एवढी घट्ट मैत्री झाली, एवढी घट्ट मैत्री झाली ना, ज्याचं नाव तेच. शाळेला जर सुट्टी असली ना, एक तर ती माझ्या घरी राहायची, नाही तर मी तिच्या घरी राहायचे. असं एकामेकीला सोडून असं राहतच नव्हतो. काही वर्गांनी बस तसं तर आहे ना सहावीपर्यंत सातवीपर्यंत एकामेकी संगच राहायचो वर्गामध्ये बी बरं का, पहिलीपासून बालवाडीपासून. पण सातवीत असताना तिच्या पायाचं ऑपरेशन झालं, तिचं एक वर्ष खाली गेलं तर ती एका वर्षाने मागं राहिली होती. पण एकामेकीला आम्ही असं एक मिनटंसुद्धा सोडत नव्हतो, इतकी घट्ट मैत्री होती आमची. आणि आठवण्याचा प्रयत्न करेल बरं का, तितके दिवस वर्ष झालं तिची आणि माझी गाठभेट वीस वर्ष झालं अजून नाही आहे. पण गेल्या सहा महिन्यापासून आम्ही फोनवर बोलतो. पण एवढ्या वर्षाचा अंतर गॅप पडला तरी पण तिचं मनात माझ्याविषयी जेवढं प्रेम, जेवढी आपुलकी, जेवढा जिव्हाळा आहे तेवढा तसून तसा आत्ता पण आहे बरं का. फरक फक्त एवढाच झाला आहे की संसार पाण्याच्या, पोरांच्या, लेकरांच्या टेन्शननी, नवऱ्याच्या थोडाफार बदल होत असतो, जो तिच्यात बी झाला आणि जो माझ्यात बी झाला बरं का. पण प्रेम एकामेकीवरच अजिबात कमी नाही झालं आमचं. तर पाचवी नाही तसं नाही, आमच्या गाव दोघींवर बी घरातल्या कामाच्या जबाबदाऱ्या मला माझ्या वडिलांना दिसत नव्हतं. त्याच्यामुळं माझे असं दोन पैसे कमवण्यासाठी कुठं दही विकायला जाय, कुठं आचार्याच्या हाताखाली जाय, त्यामुळं घरातल्या कामाची जबाबदारी तिसरीत असताना माझ्यावर बी. आणि तिचे बी आई वडील आहे ना, म्हणजे असं ते सुया पोत ते विकायला मुंबईला जायचे, त्याच्यामुळं तिच्यावर बी ना चार भावंडन चौ पाचवी ती, असं तिच्यावर बी कामाची जबाबदारी राहायची बरं का, घरकामाची. तर ती काय करायची, पार त्या भावंडांना सकाळी उठून आंघोळी, त्यांना चहा पाणी, जेवण, स्वयंपाक सगळं बनवून त्यांना बी शाळेत पाठवायचं, सगळं घरचं काम आवरायचं. हे कधी बरं का तिसरी चौथी ते पाचवी एवढ्या वयाच्या अंतरात. आणि मला बी तसंच, मला बी सगळं घरातलं काम आवरावं लागायचं. टोटल सहा माणसाचं खटलं होतं ना आमचं, टोटल सगळं काम आवरावं लागायचं. जर माझं काम लवकर जर आवरलं ना तर मी तिला काम आवरू लागायला जायचे बरं का. आणि तिचं काम जर लवकर आवरलं ना ती मला काम आवरू लागायला यायची. आणि विशेष म्हणजे शाळेत बी बरं का लय पोरी मला म्हणायच्या, ती कशी दिसतीन कशी नाही, तिच्या गळ्यात मणी मंगळसूत्र येईन, तू कशाला तिच्या संग मैत्री केली न असं तसं. कुणी आमच्या दोघीच्या मैत्रीमध्ये कितीतरी फूट पाडायचा प्रयत्न केला, पण कधीच आमच्यामध्ये ना मैत्रीत फूट पडली नाही. तिच्या घरचे सुद्धा माझ्या संग राहून नाही द्यायचे. काय म्हणायचे ते का आपल्या जातीची का, त्या पोरी संग कशाला राहती. तिची आई पण आहे ना असं लहान असताना जर घरी गेला ना हाकलून द्यायची बरं का. जर आली ना तिची आई तसं तर तिचे आई वडील दोन दोन तीन तीन महिने घरी यायचे नाही बरं का मुंबईवरून. ते विकायला जायचे ना तसं सुया पोते चाळण्या, तर ती घरी आल्यानंतर तिची आई पण काय करायची, हाकलून द्यायची बरं का. आणि आमच्या घरचे बी काय करायचे, ती जर आली ना कशाला तसल्या पोरींना घरी येऊन देत असते, कशाला तसल्यांची संगत लावून घेत असते, आणि काय गरज आहे असल्या संग मैत्री ठेवायची. सेम प्रॉब्लेम तिच्या घरचे तिला बोलायचे माझ्या संग राहती म्हणून, माझ्या घरचे मला बोलायचे तिच्या संग राहती म्हणून. जणू एखाद्या लव्ह स्टोरीसारखं एखाद्या पोराचं आणि पोरीचं कसं हा फेरा असल्यानंतर एकामेकाच्या घरातले एकदम विरोधात असतात, तसं सेम होतं बरं का. आम्हाला बोलून पण नव्हते देत, पण आम्ही मारू बोलू काही होऊ एकामेकीची संगत अजिबात सोडत नव्हतं बरं का.
तुम्हाला खोटं नाही सांगत, मी ती सातवीत असताना मी आमची सहल गेली होती वेरूळ अजंठाला बरं का. ती नव्हती संघ, तिचं पायाचं ऑपरेशन झालं होतं. मी अख्ख्या रस्त्याने रडत गेलते आणि रडत आलते. त्या सहलीला एवढं वेरूळ अजंठाच्या लेण्या पाहिल्या, औरंगाबादचे ते औरंग ते बीबी का मकबरा हे ते भरपूर ठिकाणं पाहिले. कुठलं तरी ते उद्यान होतं कुठंतरी बरं का, पैठणला का कुठं, तिथं गेलतो. एवढं बघून आले, पण माझा काडी मात्र कशातच असं आनंद नव्हता वाटत बरं का मला. कमून तर मी एकटी गेले आणि ती माझ्या संगाने आली म्हणून. त्याच्यामुळं आहे ना इतकं मला ती म्हणजे अजून बी मला तिची आठवण जर आली ना, मला इतकं कसं तरी वाटतं, इतकं कसं तरी वाटतं ना, भयंकर. आणि दोघींची ताटातूट होण्याचं कारण एकच, दोघींचे लग्न झाले. जरी मी माहेरी पहिले ते राहत होते, पण तिचे आईवडील आहे ना आता काष्टीला, दौंडच्या अलीकडं काष्टी, तिकडं तिचे आईवडील गेले तर वीस पंचवीस वर्षापासून बरं का, वीस पंचवीस वर्षापासून गेले. मी तिच्यासाठी एकदा काष्टीला सुद्धा तिच्या आईवडिलांच्या तिकडच्या घरी ना तिच्यासाठी जाऊन सुद्धा आले होते बरं का. एवढं आमचं एकमेकीवर एवढं प्रेम होतं बरं का, खरंच लई म्हणजे लई म्हणजे लई. ती ना शाळेतली स्टोरी सांगते बरं का तुम्हाला. माझं दप्तर आहे ना असं आडवं होतं, ती लई जड असायचं बरं का. आणि विशेष म्हणजे मला कामाच्या राड्यामध्ये अभ्यासाला टाईम भेटायचा नाही आणि काय नाही, आणि तासानुसार दप्तरसुद्धा भरायला टाईम भेटायचा नाही. जे काय वह्या, जे काय पुस्तक असेल ते सगळं या खटी त्या दप्तरात भरलेले असायचे. आणि ती काय करायची, असं तिचं लंबकुळं दप्तर होतं, बॅग होती बरं का. तर ती तासानुसार दप्तर आणायची. तिचं दप्तर राहायचं हलकं आणि माझं दप्तर राहायचं जड. देवाची देवपूजा टळण, पण शाळेत जाताना आमच्या शाळेचं अंतर होतं दीड ते दोन किलोमीटरचं अंतर होतं. घरून निघाल्यानंतर आहे ना रोज देवाची देवपूजा टळण, पण तिचं वागणं कधी चुकत नव्हतं बरं का. माझं दप्तर ती घ्यायची जड, तिचं हलकं दप्तर मला द्यायची. असं रोज शाळेत जाताना बी आणि येताना बी हेच राहायचं. मधली सुट्टी जरी झाली, घाई गडबडीने तिच्या मागं घरातले कामं राहायचे, माझ्या मागं घरातले भरपूर कामं राहायचे. त्याच्यामुळं आम्ही जर डबा नाही घेतला ना तर ती काय करायची, अक्षरशः भूक जर लागली ना मला, माझ्यासाठी कुठं तिथं हातगाडीवरचे पेरूसुद्धा तिने दोन तीन वेळा चोरलेले असतील बरं का. हे सांगून नाही सांगायची वेळ होती. हे म्हणजे तिने बिचारीने तिच्या स्वतःसाठी नाही, जे तिच्या मनात माझ्याविषयी प्रेम आणि आपुलकी होती त्याच्यासाठी ती तसं दोन तीन वेळेस केलं होतं. एवढे आमचं एकमेकावर प्रेम होतं. आणि आजकालचं मैत्रीचं नातं कसं असतं माहिती का, थोडं जरी फिसकटलं का, थोडं जरी काही झालं का लगेच मैत्री तुटती. कुठलं पण नातं जोडलं ना तर ते शेवटपर्यंत जोडायला पाहिजे, ना की अधुऱ्यावर सोडून जाण्यासाठी कुठलंच नातं जोडावं नाही बरं का माणसाने, असं मला वाटतं. मी तुम्हाला योगायोग जर आला ना एखाद्या दिवशी, तिला नेवाशा फाट्याला दिलेलं आहे बरं का. आमच्यापासून नेवासा फाटा लय लांब आहे, आमचं अधूनमधून बोलणं होत असतं बरं का.
त्याच्यामुळे आहे ना एवढं काही जाणवत नाही. नाही तो मला खरंच सांगते, तिचं लग्न झाल्यानंतर मला इतकं इतकं कधी कधी अक्षरशः मी एकटीच रडत बसायचे बरं का. त्या पिरियडमध्ये ना तिच्याकडं फोन होता ना माझ्याकडं फोन होता. त्याच्यामुळं ना इतकं वाईट वाटायचं आणि इतकं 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 भयानक वाटायचं ना. एवढी मैत्री होती ना आमची. शाळा सुटल्यानंतर पण आहे ना एक ती माझ्या घरी तरी अर्धा तास थांबायची, नाही तर मी तरी तिच्या घरी दहा पंधरा मिनटं का होईना मार खाऊ बोलणे खाऊ तरी जाऊन यायचे. तिचे आजोबा तर एवढे चिडवायचे आम्हाला, म्हणायचे तुमच्या दोघींचं अजिबात करमत नाही म्हणायचे, तुमच्या दोघीमध्ये एक नवरा करून द्यावा लागणार आहे तरच तुम्ही नांदतान म्हणायचा, नाही तर दोघीला वेगळे वेगळे जर नवरे करून दिले ना तुम्ही राहणार नाही एकामेकांशिवाय, असे म्हणायचे बरं का तिचे आजोबा. खरंच लय भारी मैत्री होती आमच्या. आदल्या जन्मीचं काहीतरी आमचं नक्कीच नातं असेल, त्याच्यामुळं आमची मैत्री अजूनसुद्धा तेवढीच टिकून आहे. याला म्हणतात मैत्रीण, याला म्हणतात मैत्रीतलं प्रेम, ना की शिल्लक शिल्लक गोष्टी होऊन मैत्री तोडून टाकणं, तू अशीच आहे, तू तशीच आहे, तू ह्याव तू त्याव. प्रत्येक आपलं प्रत्येक म्हणजे सुख असो दुःख असो, आपल्यातले काही दुर्गुण असो, हे मैत्रीतल्या नात्याने स्वीकारले ना त्याला म्हणतात मैत्रीचं खरं प्रेम. ना की तुझे गुण असेच आहे, ना की तुझे गुण तसेच आहे, असं म्हणून बोलून दाखवून तसली मैत्री मैत्रीच नसती मुळात, मैत्रीच नसती तसले मुळात म्हणायचं गेलं तर. बरं मला आहे ना कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती माझ्या संग मैत्रीचं नातं नव्हती टिकून, सांगायसारखं भरपूर आहे बरं का, भरपूर. पण व्हिडिओ खूप लांब आणि लय मोठं होईल. आणि आता मी ना जेवढं ध्यानात येईन जेवढं मनात येईन तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते, पण सांगायसारखं भरपूर काही आहे आमच्या दोघींमधलं बरं का. आमच्या दोघींचंच विश्व होतं तेव्हा ना, आमच्या दुसरी तिसरी मैत्रीणसुद्धा नव्हती का, दुसरं तिसरं शाळेतली मैत्रीण नाही, असं गल्लीतल्या मैत्रिणी, आमच्या दोघीचंच विश्व राहायचं. त्याच्यामुळं आमच्या एकामेकीमध्ये ना एवढा जीव गुंतून गेलेला होता. बरं कमेंटमध्ये नक्की सांगा अशी जीवापाड असणारी मैत्री कोणाकोणाची आहे आणि जी बालमैत्रीण अजून पण टिकून आहे मग आमच्या दोघींसारखी, हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा बरं का. बरं चला बाय सगळ्यांना. आठवत नाही बरं का मला, नाही तर मला तिच्याविषयी लई लई बोलायचं होतं बरं का. लई लई जीव लावायची ती मला, लय म्हणजे लई लिमिटच्या बाहेर जीव लावायची खरंच ना. कधीतरी योग आला ना मी तुम्हाला ती म्हणजे तिच्या तिच्याकडे जर मी गेले ना कधी तर नक्की व्हिडिओ बनवून टाकेन बरं का.